कुराणपिंपरी गावात चिखलाचे पूर, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. सरपंचला निवडून आणण्यासाठी लावला खर्च, दुरुस्ती करणार नाही कार्यरत ठेकेदार. तालुका प्रतिनिधी कलीम पठाण. पैठण तालुक्यात नव्याने समाविष्ट झालेले कुरणपिंपरी गावाची अवस्था चक नागरिकांना जगावे लागत आहे पारतंत्रमय जीवन. कारण या गावात जलजीवन योजनेअंतर्गत पाणी पुरवठा काम मंजूर झाले. काही महिन्यात पूर्ण करायचे काम ते 1.5 वर्ष उलटूनही आजपर्यंत पूर्ण नाही. आणि काम अर्धवट थातुरमातूर करून गावाचे चांगले रस्ते फोडून संबंधित ठेकेदार बोगस बिले उचलून मोकळा झाला. गावकऱ्यांनी सदर बाब ही विद्यमान सरपंच, ग्रामसेवक व ग्रामपंचायत यांच्या निदर्शनास आणून दिली, परंतु कुठलेही उपाय योजना करण्यात आली नाही. उलट संबंधित ठेकेदारची पाठराखण त्यांनी केली आणि चांगले रस्ते फोडल्यामुळे रस्त्यावर सगळीकडे पाणी साचून सगळीकडे चिखलच चिखल निर्माण झाले आहे. गावकरींना पायी चालता येत नाही. रोज पाय घसरून पडून अपघात होत आहे. आणि संबंधित ठेकेदार हा खोदलेले रस्ते दुरुस्त न करताच डागाडुगीचे बिलही उचलून मोकळा झाला. आणि गावकरींनी काम करणाऱ्या ठेकेदारला विचारले असता तो गावकऱ्यांना मी सरपंचला निवडून आणण्यासाठी पैसे खर्च केले होते आणि आमचे आधीच ठरले होते असे उत्तर देत आहे. तर सदर माहिती काम करणाऱ्या ठेकेदाराच्या विश्वासातील प्रतिष्ठित नागरिक यांच्याकडून प्राप्त. तर बोगस बिल उचलणाऱ्या ठेकेदारची मजा, गावाला सजा. पाणी साचून रोगराई पसरून अनेक नागरिक आजाराने ग्रस्त झाले आहे. तर अनेक शाळेतील लहान मुलेही ताप, सर्दी, खोकला सारख्या आजाराने त्रस्त आहे. तर डेंग्यू, मलेरिया सारख्या साथीचे रोगाचेही लक्षण गावात आढळून येत आहे. वेळीच वरिष्ठ अधिकारींनी खबरदारी न घेतल्यास जीवितहानी होण्याचा धोका टाळता येणार नाही व गावाकडे कोणीही जबाबदार व्यक्ती लक्ष द्यायला तयार नाही. सर्व अंग झटकून काम करत आहे. गावकरी जगत आहे पारतंत्र्यमय जीवन.